चला पोरो, चला या लवकर या. गाडीमध्ये ट्रॅफिकमुळे थोडा वेळ लागलाय, पण यायलोय, तुम्ही पण या. गाडीमध्ये आहे, वेळ लागायला आहे, ट्रॅफिक जाम असल्यामुळं, तरी गाडी फास्ट आहे. हम्म या फास्टमध्ये आपला दुसरा फास्ट होऊ नये, त्याची काळजी घ्या. हम्म हम्म निघलोत आम्ही. हो, काय इथं एक पाच मिनिटात पोहोचलो मी कलेक्टर ऑफिसला, पाचच मिनिटं. हो हो हो, आंदोलन सुरू झालं, बरोबर आहे, यायलो तिथं लगेच.
अजून कोणीकडे घ्यायचे?
थांबा. सरळ रस्ता दाखवायला कुठं करायचं काम नाही.
सरळ म्हणजे आता लेफ्ट राईट इथं दोन रस्ते दाखवले रे.
एक मिनिट सांगा मी आलो.
चला चला,
गेलं रे. तुला रस्ता दाखवता येत नाही काही नाही.
हेच रस्ता आहे फक्त, हे काही असं आहे रस्ता तेच दाखवायला.
यालो यालो. हे काय पोरो, चला.
इथं बांध दाखवतात रे, ते वरी बांध दाखवतात.
ते काय ट्रॅफिक जामच आहे पूर्ण, काय करावं काय कळेना. लवकर पोहोचायचे तिथं, पण ट्रॅफिक जाम आहे, काही ताण घेऊ नका. जसे इथं लाईव्ह फटाफट यायले तसे तुम्ही इथं आले असते. तुमचा मॉब दिसणं गरजेचा होता, पण प्रत्येकाला वाटतंय कोणतरी लढायला पाहिजे. मरा तुम्ही. नेक्स्ट टाइम तुमच्या अशाच गोष्टी होणार, ग्राउंड करणार तुम्ही. चार पाच दिवसांनी पाऊस येणार, पुन्हा बोंबलणार, सर आंदोलन करावं लागतंय, भरती प्रक्रियेत काहीतरी करा. आता चार पाच टक्के बोसोडले तर बाकीच्या काम होतं तुमचं सर्वांनी एकत्र येणं. ट्रेननं या म्हणलं होतं, बिना तिकिटाचं या, तुम्हाला ते सुचणार नाही. हम्म येणाऱ्या काळात ताण येईल तुम्हाला, तेव्हा बोंबलणार तुम्ही, म्हणणार की सर खरं यायला पाहिजे होतं यार, आपण एकत्र राहायला पाहिजे होतं. चल द्या चल द्या, ज्याची बारी येईल ती बोंबलं नंतर. तिथं वयवाढीचाच मुद्दा नाही, आपला मुद्दा माणसात होता ना, भरतीचा बी असेल सर्वच गोष्टीचा. हम्म काहीतरी म्हणजे तुम्ही जर समजा सर्वत्र एकत्र मॉब असता, मीडिया आपल्याला उचलेल ना. हम्म आपाप कसं प्रत्येक गोष्टी सहज भेटतील. आता तिथं मुलं पाहते वेजार आहेत, त्यांच्यात वयवाढीचाच मुद्दा नाही, बाकीच्या महत्वाचे मुद्दे होते ना. एसईबीसीचं होतं, त्या ग्रुपवर नुसते बच्चा बच्चा मेसेज करू लागले, यायला काय झालं तुम्हाला, तिथं सर्वांनी यायचं होतं. हा, भरती प्रक्रिया पुढे गेला पाहिजे, तर मग तुम्ही कुठं घरी बसून हे डायलॉग आणा ना त्या परभणीतून, नांदेड, लातूर, सात सातारा तिथून डायलॉग आणा. दादा म्हणले भरती प्रक्रिया पुढे व्हायला पाहिजे, घरी बसून का?
तिथं पोरं वाट पाहिले तर त्यांच्यासाठी जायचंय, तुमचं काम आहे. पाहू आता मीडिया आपल्याला कसं आहे, मीडियानं कव्हरेज दिलं, मीडियानं उचललं, त्याच्यावर नक्कीच गव्हर्नमेंट विचार करेल. नाही केलं तर आपण आहेत ना, पुढच्या येणाऱ्या काळात ह्याचा विचार कराल का ताण गेले. हा दिन सबके आते है. पहा ते ग्राउंड प्रत्येक ठिकाणचे कसे भरले, तर तुम्ही कसं ग्राउंड देणार तुमचं तुम्हाला माहीत आहे का नाही? तुमचं तुम्हाला ताण आल्यावर कळणार आहे तुम्हाला. एखादा पोरगं परफेक्ट ग्राउंड करणार, ह्या पावसाच्या डायला घालला तर मी ग्राउंड करतो, त्याचं ग्राउंड कमी होऊ द्या, मग त्याला कळणार की काय होतंय काय नाही. एखादा चान्स आपल्यात क्वालिटी असून जेव्हा गमावतो का तेव्हा ते दुःख लय भारी कळते. कित्येक पोरं गळ्यात पडून रडतात. हां, ते तुमच्या वाट्याला येऊ नये म्हणून आम्ही बॉम्ब लावतो, आम्ही हे करतो की बाबा पोरं एकत्र ये जा, आपल्यात ग्रुप असला पाहिजे, सरकारनं आपल्याला गृहीत धरलं ना पाहिजे. ते कामाला रात्री दोन आणि तीन वाजेपर्यंत जागायला येडे थोडे दिसायला. आता पाहू तिथं पोरांचा काय निर्णय आहे, कसा आहे. त्यांना मी बी सांगितलं फक्त वय वाढत नाही बाबा, हा मुद्दा पण आहे पोरांचा. ज्यांना एक तारखेला ग्राउंड आलंय, कित्येक पोरं आहेत ग्रामसेवकचं ग्राउंड पेपर आणि पोलीस भरतीचं ग्राउंड एकाच तारखेला, चल द्या. त्या पोरांना काय करायचं, त्याला कोण न्याय द्यायचा? ज्याच्या मुद्द्यावर आहे. अरे इतर देशामध्ये युवकांना विचारात घेतला जातं, आपला युवक विचार करतोय जाऊ द्या कोणतरी करल ना, भेटल ना आपल्याला आपोआप. काही जण लॅबमध्ये बसणार, दोन गणित येणार, त्याच्यात ते आमदारक्या दाखवणार, यांना थोडं होतं रे. पाहू आता पोरं काय म्हणतात. चला घ्या काळजी घ्या, अभ्यास करा, टेन्शन घेऊ नका. पाहू मोर्चात काय होतंय, काय फलित निघतंय, कसं आहे, सर्व गोष्टीचा विचार करूया. त्यानंतर महत्वाची गोष्ट तिथं पाहू, तिथं पोरं काय म्हणतात, कसे म्हणतात. हां है ना. हो, पण तुमचं काम आहे. नेक्स्ट टाइम म्हणजे तुमच्यावर काय अन्याय होईल ना, तेव्हा मग असेच पोरं काय करतील, बाबा तू यावर अन्याय व्हायला, तू तू पाय आम्हाला काय घेणे असं म्हणतील लोक. हम्म इथं एवढ्या लांब आपण गेले, येडे थोडे इथं. हां, त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं उद्या भरती चालू झाली, परभणीत आले, क्लास आहे आपला, ते जेवणा बिवणा खाण्याची व्यवस्था केलेली तुमची, राहण्या खाण्याची, या तिथं, काय ताण घेऊ नका. हां चला पाहू, चलो पाच मिनिटात. की जेव्हा एकत्र एकजूट दिसत नाही तेव्हा ते पुढचा माणूस कोमात जात असते. नेमकं काय कशाला करायचं, काऊन बेजार व्हायचं? तुमच्या काम तुमच्यात एकजूट पाहिजेच ना. अरे जेव्हा असं असतंय का तेव्हा ग्रुप नाही यायचं, ट्रेन नाही यायचं, तिकीट नाही काढायचं, पण आपला एकोपा दिसला पाहिजे. गव्हर्नमेंटनं त्याचा विचार केला पाहिजे. गव्हर्नमेंट कोणाचा असो, जे चुकायले त्याच्या विरोधात आपलं काम आहे. इथं काय दहा पाच आपण हे बाजूच्या वाले द्याले तर काय बाजूचे चांगले होते असं त्याचा अर्थ थोडा होतोय. प्रश्न आपल्या पोराचा आहे, जिथं पोराचा प्रश्न तिथं आपला प्रश्न समजून यावा लागेल.
हा, भरती बंद करण्याचा मॅटरच नाही. पावसाळ्यात तू ग्राउंड काढून दाखव मला. इथं डायला खांदा बंद करू नका. हे लोकांच्या सुखाचा तुला विचार नाही म्हणून केळ्या तू लागत नाही. प्रॉब्लेम ते हे, तुम्हाला लोकांचं सुख कळालं पाहिजे, दुःख कळालं पाहिजे, तर आपलं काहीतरी चांगलं होईल ना. भरती बंद करणार आम्ही कोण आहे? तर बाकीच्या पोराचा विचार करा ना. हम्म, चला.